येथील साने गुरुजी विद्यालयाच्या प्रांगणामधील भव्य दिव्य असं मंदिर, त्या पुढील बाजूलाही एक भव्य असं मंदिर आहे आणि ही शाळा. मंदिराची रंगरंगोटी वगैरे व्यवस्थित आहे, पण शाळेचा रंग थोडा उडालेला दिसतो आणि यातील शिक्षकांनाही या ठिकाणी एवढा रस आहे असं दिसत नाही त्यांच्या बोलण्यावरून. तर ही साने गुरुजी विद्यालय ही शाळा, हे एक मंदिर आणि हे पाठीमागील भव्यदिव्य असं मंदिर, किचन सेट. हे खरपुडे गावच्या प्रवेशद्वारावरील वीस आणि बाजूला या अजून एका नवीन मंदिराचं काम चालू आहे. म्हणजे या ठिकाणी मंदिराकडे लक्ष दिलं जातं, पण शाळेकडं ग्रामस्थांचं तर माहीत नाही, पण शिक्षकांचं नक्की दुर्लक्ष आहे असं वाटतं. तर मला वाटतं मंदिरा इतक्याच शाळांकडे लक्ष देण्याची गरज आहे.